Pimpalgaon Baswant येथील तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन 1 जानेवारी रोजी सौभाग्य मंगल कार्यालय येथे उत्साहात संपन्न झालंय. दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या दिनदर्शिकाचं प्रकाशन संपन्न झालं असून याप्रसंगी खासदार भास्कर भगरे यांनी संस्थेच्या कामाचं कौतुक केलं आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट गीतेश तानाजीराव बनकर, उपाध्यक्ष अजय पप्पू गायकवाड, महेश अहिरे, हर्षल जाधव, विनायक घोडे, सुरेश दादा खोडे तसंच गोटू बागुल, राहुल बनकर, गणेश बनकर, गोविंद कुशारे, परेश शहा, महेश सोनी, विनायक जाधव, संतोष गलबले, संजय बनकर, प्रकाश दुधाळे, दीपक भवर, गौरव बनकर यांच्यासह अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीने पिंपळगाव नगर परिषदेत निवडून आलेल्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला आहे. NEWS POINT Marathi, Pimpalgaon Baswant.
Shri तानाजीराव बनकर सेवाभावी संस्थेच्या वतीनं नूतन वर्षाचं कॅलेंडर याचं प्रकाशन आज झालं. मी या सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बनकर यांचे सन्माननीय सदस्य यांना मनापासून धन्यवाद देतो की एक अतिशय चांगल्या पद्धतीचं कॅलेंडर प्रत्येक घराघरामध्ये लावावं हा उद्देश त्यांनी ठेवलेला आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी पण त्याच्यामध्ये, म्हणजे विशेषतः त्या दिवसाचं महत्त्व काय असेल, त्याचबरोबर काही दुकानांच्या जाहिराती पण त्याच्यातून केलेल्या आहे आणि त्याचा नक्कीच उपयोग हा कॅलेंडर जो लावेल त्याला होईल असं मला या निमित्ताने वाटतं. अनेक उपक्रम या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून राबवत असतात आणि अशाच प्रकारचे उपक्रम त्यांनी येणाऱ्या काळामध्ये राबवावेत अशा प्रकारच्या शुभेच्छा, अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो. रामकृष्ण.